नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. हिवाळा म्हटलं म्हणजे वांग्याची भाजी ही आलीच. या दिवसात वांग्याची भाजी कोणत्याही प्रकारे करा, अतिशय चविष्ट लागते. तर त्याचपैकी मी आज वांग्याची भाजी सुक्या प्रकारे घेऊन आलेली आहे. ही भाजी डाळ भातासोबत किंवा टिफिनला द्यायला देखील अतिशय योग्य होईल. तर ही झटपट बनणारी आणि चमचमीत अशी वांग्याची भाजी कशी करायची, चला रेसिपीकडे वळूयात. यासाठी मी पावशेर वांगे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, या मिरच्या तिखट आहेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मी वांगे अतिशय बारीक बारीक कापून घेतलेले आहे. असे केल्याने भाजी देखील झटपट तयार बनते आणि वांगे व्यवस्थितरित्या शिजतात. तर या ठिकाणी मी एका कढईमध्ये 2 पडी तेल घेतले आहे. सुक्या भाज्यांना तेल छान असले की भाजी अतिशय सुरेख लागते. तेल चांगले तापले की लगेचच लसूण आणि मिरची टाकून आपण त्यांना 1 मिनिट छान परतवून घेणार आहोत. या ठिकाणी मिरची आणि लसूण छान परतवलं गेलेले आहे. लगेचच आपण त्यात कढीपत्ता आणि जिरे टाकून ते देखील परतवून घेऊ. हे सगळे जिन्नस व्यवस्थितरित्या परतवले गेले की लगेचच आपण त्यात बारीक चिरलेले वांगे टाकून देऊयात. वांगे आपण पाण्यात ठेवलेले असतात तर ते पाणी व्यवस्थितरित्या निथळून आपल्याला वांगे त्यामध्ये टाकायचे आहे. सगळे वांगे टाकले गेले की आपण त्यांना तेलामध्ये व्यवस्थितरित्या परतवून घेऊयात. ही भाजी डाळ भातासोबत किंवा साधे वरण भात सुद्धा असेल तरी त्याला लावून खायला अतिशय छान लागते. तसेच आपण ही भाजी सकाळच्या घाईत झटपट अशी बनेल आणि टिफिनला देखील देऊ शकतो. वांगे चांगल्यारीत्या परतले गेले की आपण त्यांना झाकण ठेवत 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला हळद लगेचच टाकायची नाही, आपण त्यांना 2 ते 3 मिनिटं वांगे परतल्यानंतर त्यामध्ये हळद घालणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे, आपण वांग्यांना पुन्हा एकदा परतवणार आहोत. वांगे छान परतवले की लगेचच त्यात आपण अर्धा चमचा हळद टाकून त्यांना एकजीव करून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला हे वांगे तेलामध्येच व्यवस्थितरित्या शिजू द्यायचे आहे. वांगे व्यवस्थित शिजण्यासाठी आपण त्यात चवीप्रमाणे मीठ टाकून त्यांना एकजीव करत शिजू देणार आहोत.
तुम्हाला पाण्यात शिजवायचे असेल तर या ठिकाणी तुम्ही किंचित पाणी टाकून वांगे शिजवू शकतात, परंतु तेलामध्ये देखील वांगे व्यवस्थितरित्या शिजून जातात. वांग्यांना मध्ये मध्ये परतवत आणि झाकण ठेवत सुमारे 4 ते 5 मिनिटं वांगे आपल्याला शिजू द्यायचे आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर आपले वांगे व्यवस्थितरित्या शिजून जातील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वांगे चांगल्या प्रकारे शिजले गेलेले आहेत. तसेच वांग्याच्या भाजीला छान असे तेल देखील सुटलेले आहे. आपली खारे वांगे तयार झालेले आहेत. तर लगेचच आपण त्यात कोथिंबीर टाकून भाजी पूर्ण करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता भाजी अतिशय चविष्ट दिसत आहे. तर जशी ती दिसते तशी चवीला देखील भन्नाट लागते. तर तुम्ही डाळ भातासोबत खाणार असाल तर लगेचच गरमागरम खायला घ्या किंवा थंड झाल्यानंतर टिफिनमध्ये भरून टिफिन तयार करून घ्या. तर तुम्ही देखील ही भाजी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.